नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खास करून संगमेश्वर तालुका असेल, लांजा तालुका असेल किंवा रत्नागिरी तालुक्यामध्ये जागा विकत घेण्यास किंवा बघण्यासाठी तुम्हाला माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. तर मंडळी, आज आपण ही जी प्रॉपर्टी बघतोय, ही जागा बघतोय, ही जागा वाडी वस्तीमध्ये आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. डांबरी रोड आपल्या प्लॉटला टच आहे. आपल्या प्लॉटपर्यंत एस टीचा बस थांबा आपल्या प्लॉटजवळ आलेला आहे, म्हणजे एस टी बस आपल्या प्लॉटच्या शेजारी थांबते. अशी ही जागा आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली जागा आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आहे. प्लॉटमध्ये पाण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी मिळू शकतं किंवा तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायतीचं पाणी, नळपाणी योजनेचं पाणी तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. तर मंडळी, बस थांबा आपल्या प्लॉटच्या शेजारी आहे, डांबरी रोड टच आहे, लाईट कनेक्शन आलेलं आहे, पाण्याची व्यवस्था आपल्या प्लॉटमध्ये आहे, म्हणजे ग्रामपंचायतीचं पाणी तुम्हाला या ठिकाणी नळपाणी योजनेचं पाणी मिळणार आहे. तर अशी ही जागा, लाईट, पाणी, रोड या तिन्ही व्यवस्था उपलब्ध असलेली ही जागा आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी अवेलेबल होऊ शकतं. तुम्ही स्वतंत्र विहीर खोदल्यास या ठिकाणी तुम्हाला भरपूर पाणी मिळू शकतं. अशी ही जागा आहे. नदीला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे आणि वाडीच्या मधोमध असलेली ही जागा आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली जागा नक्कीच तुम्हाला आवडू शकते. तर मंडळी, अशी ही जागा टोटली सव्वा पाच एकरचा हा प्लॉट आहे. पूर्ण क्लिअर टायटल असलेली जागा आहे. वर्ग एकची जमीन आहे. सातबाऱ्याला एकच नाव आहे, कोणतीही अडचण नाही आहे. क्लिअर टायटल असलेली जागा आणि नकाशासुद्धा असा स्क्वेअर प्लॉट असलेली जागा आहे. नक्कीच प्लॉट चांगला आहे आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये यापेक्षा चांगला प्लॉट मिळणं शक्य नाही आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, या जागेला भेट द्या. या जागेची अधिकाधिक माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. पुणे आणि मुंबईपासून या जागेचा जो अंतर आहे ते तीनशे किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. तसेच मुंबई आणि पुण्यापासून तुम्हाला यायचं असेल तर पाच तासामध्ये तुम्ही या ठिकाणी या जागेपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. तसेच मंडळी, मुंबई गोवा हायवेपासून म्हणजे संगमेश्वर तालुक्यातील तालुक्यातील जो मुंबई गोवा हायवे आहे त्या हायवेपासून ही जागा पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. तसेच मुख्य बाजारपेठेपासून आठ किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. अशी ही जागा वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे.
आंबा काजू लागवड असेल, फळबागायत शेती जी तुम्हाला करायची असेल, आंब्याची असेल, काजूची असेल, सागवण असेल किंवा बांबू लागवड करायची असेल, चंदन लागवड करायची असेल किंवा तुम्हाला पायसेसची लागवड करायची असेल, मसाल्याची लागवड करायची असेल, नारळ सुपारीची लागवड करायची असेल तर नक्कीच हा प्लॉट अप्रतिम आहे. म्हणजे अप्रतिमच प्लॉट आहे. कोणतीही या प्लॉटमध्ये असं पाणी आहे, लाईट आहे, या सर्व व्यवस्था उपलब्ध असल्यामुळे या ठिकाणी फळबागायत शेती करणं किंवा इथे या ठिकाणी तुम्ही एखादा फार्म हाऊस बांधू शकता, सेकंड होम बांधू शकता, विकेंड हाऊस बांधू शकता, अशी ही जागा आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल असा ह्या प्लॉटला व्हिजिट द्या आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती मिळवा. तर मंडळी, ही जागा मुख्यतः शेतीची आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. तर मंडळी, शेतीचा दाखला हवा असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता. वीस दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला मी बनवून देत असतो. तर मंडळी, ही शेत जमीन शेतीची जागा आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. या ठिकाणी तुम्ही आपल्या स्वप्नातील आपल्या आवडीचं फार्म हाऊस या ठिकाणी तयार करू शकता, बांधू शकता आणि तुम्हाला जी पण मदत लागेल फार्म हाऊस बांधण्यासाठी किंवा प्लांटेशन करण्यासाठी, बागायत शेतीसाठी तुम्हाला जी पण मदत हवी ती मी तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो.